नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुण्यात 17 एप्रिल रोजी रामनवमीवरून रामायण घडल्याचं पाहायला मिळालं. भाजपाच्या नवनिर्वाचित राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी यांनी रामनवमीनिमित्त सुरू असणारी मिरवणूक थांबवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप त्यांच्यावर केला जातोय. रामनवमीच्या निमित्तानं पुणे शहरात विविध ठिकाणी अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं होतं. याच पद्धतीनं कोथरूडमध्येही रामनवमी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. कोथरूडमध्ये असणाऱ्या MIT college परिसरात सियाराम प्रतिष्ठानकडून रामनवमी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात डीजेवर मोठ्या आवाजात गाणी वाजण्याची तक्रार काही नागरिकांनी खासदार मेधा कुलकर्णी यांच्याकडे केली आणि मेधा कुलकर्णी या तात्काळ घटनास्थळी गेल्या आणि यावेळी आयोजक आणि मेधा कुलकर्णी यांच्यामध्ये बाचाबाची देखील झाल्याचं पाहायला मिळालं.
सांगते तर मला इफेक्ट पाहिजे. मला मी आता पीएमओला पाठवले. मी आता हे व्हिडिओ काढलाय, इथे उभं राहून मी तो पाठवीन वर. मग त्याचं काय व्हायचं त्याचं होऊ दे. काय करतोय?
काय करतोय? चाललंय काय चाललंय करतोय काय करायचं?
कशाला शूटिंग पाहिजे?
दरम्यान 17 एप्रिल रोजी राम मंदिर उत्सवात नेमकं काय घडलं थेट आयोजक असणाऱ्या विद्यार्थ्यांकडूनच जाणून घेऊयात.
सगळे सण साजरे करणे ही आमची संस्कृती. आम्ही कोणीही म्हणजे अशिक्षित आणि बेवडे खावडे हे विद्यार्थी नाही. आम्ही सगळे विद्यार्थी शाळा महाविद्यालयांमध्ये शिकणार आहेत आणि सर्व कार्यकर्त्यांना समजलं पाहिजे की आम्ही विद्यार्थी उद्याचे नागरिक नाही तर आजचे नागरिक. आम्ही सगळे 18 वर्ष पूर्ण आणि आम्हाला मतदानाचा पण अधिकार आहे. जर तुम्ही तुमच्या सत्ता जर आम्हाला आमचे सण साजरे करू देत नसाल आणि आमच्या सणांवरती येऊन जर तुम्ही काही मतदारांचा काही मतांचा आमिष घेऊन जर तुम्ही आमचे सणवार बंद पाडणार असाल तर हे चालणार नाही. भारत देश आणि पुण्यालाही सणांची संस्कृती आहे. पुणे शहरात कोथरूड भाग हा काही ठराविक लोकांचा नसून हा सर्व समाजाचा आहे. याच्या इथं गरीब, कष्टकरी, शेतकरी हे सगळ्या समाजाची लोकं इथं राहतात. या सगळ्या लोकांना त्यांचे सणवार साजरे करायचा अधिकार आहे आणि ते बंद पाडण्याचा अधिकार कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्याला नाही.
असं एक वक्तव्य केलं त्यांनी की ही काय बहुजन समाजाची जयंती आहे का, हे असले स्पीकर बिकर राहून तुम्ही इथं हे करताय, हा सभ्य लोकांचा एरिया आहे, हे तुम्ही तुमच्या घरी जाऊन करायचं, तुमच्या आया बहिणींना हे चालेल का असंही बोलले ते. तर आम्ही सर्व धर्म समान मानणारी एक हिंदू म्हणजे नाही का एक हिंदुत्वाचे हे हा.
म्हणजे मनुवादी विचारांनी त्या बोलल्या तुमच्याशी.
आम्ही समाजातल्या सर्व घटकांना आमचं घर मानतो. सगळे आम्ही भाऊ बहिणं सगळे एकत्र येऊन काम करणे. आमच्या मंडळामध्ये सर्व धर्माचे सर्व जातीचे कार्यकर्ते कार्यरत आहे. कुठल्याही कार्यकर्त्याला आम्ही कधीच जाणवून दिलं नाही की तुझी जात कुठली, तुझा धर्म कुठला आहे, याच्या पद्धतीने भेद केला जात नाही. आम्ही सगळ्या गोष्टींचे सणवार असे साजरे करत असू. समाजाचं प्रतिनिधित्व हे गणेश मंडळ, राम मंडळ हे करत असतात, तर यांचा आवाज दाबला जातोय आणि कुठेतरी यांना काम करण्यापासून रोखलं जाते. रामाला कुठेतरी पेटंट करण्याचं काम हे काही लोकांकडनं केलं जातं. या गोष्टीचा मी तीव्र निषेध करतो.
आणि मॅम
त्यामध्ये ते असंही म्हणलं की राम हा फक्त आमचा आहे.
तर तुम्ही हा सण का साजरा करता म्हणून?
आणि जर का मॅम प्रॉब्लेम नेमकी साऊंड स्पीकर आणि गाण्यांचा होता तर ते त्यांच्या सांगण्यावरून आम्ही बंद केलंच होतं. आणि ही गोष्ट कार्यक्रम पूर्ण कार्यक्रम
मग पोलिसांनी तुमच्यावर लाठीचार्ज केला.
हो, लाठीचार्ज केला
त्यांच्या कार्यक्रम बंद करायची गरज काय होती?
जय श्रीरामच्या ज्यावेळेस घोषणा दिल्या त्याच्यानंतर त्यांनी आमच्यावरती पोलिसांना बोलून घेतलं आणि पोलिसांना आमच्यावरती लाठीचार्ज करायला लागला.
आणि
ताई आल्या, ताईंनी आम्हाला सांगितलं की तुमच्या साऊंडचा आवाज जास्त होतोय.
वाईट या गोष्टीचं आहे.
आम्ही साऊंडही कमी केले. त्यानंतर परत सांगितलं की तुम्ही साऊंड वाजवू नका, आम्ही साऊंडही बंद केले. आम्ही जय श्रीरामच्या घोषणा देऊन आम्ही आरती करणार होतो. आमच्या घोषणांचाही देखील त्यांना त्रास झाला. त्यांनी आमच्या घोषणा, आमच्या आवाजाचाही गळचेपणा केला, आमच्यावर लाठीचार्ज केला आणि शेवटी आम्हाला रामाची मूर्ती घेऊन पळ काढावं लागलं तिथून. एकही कार्यकर्ता तिथे त्यांना शेवटी रामाची आरती देखील आम्हाला करण्याचं सौभाग्य त्या ठिकाणी लाभलं नाही.
दरम्यान या घटनेवरून आता काँग्रेस नेत्या संगीता तिवारी चांगल्याच आक्रमक झाल्या असून त्यांनी मेधा कुलकर्णींवर जोरदार टीका केली आहे. पाहूयात नेमकं काय म्हणाल्यात संगीता तिवारी.
नमस्कार, मी इथे रामभक्त मंडळ कोथरूडमध्ये आलेली आहे. परवाच्या रामनवमीच्या दिवशी भाजपच्या नवनिर्वाचित खासदार मेधाताई कुलकर्णी, तसं पाहायला गेलं तर मेधाताई कुलकर्णी स्वतः प्रोफेसर आणि सुशिक्षित आहेत. आणि ही मुलं जरी तुम्ही सगळ्यांनी पाहिले तर कोणतेही गुंड, मवाली, दारुडे, बेवडे नाही आहेत, सुशिक्षित मुलं आहेत, शाळे कॉलेजमध्ये जाणारी मुलं आहेत आणि चांगले संस्कार असलेली मुलं आहेत. त्यांनी कुठंही दारुडे, बेवडे, खेवडे अशी पार्टी ठेवली नव्हती. तर श्रीरामांची रामनवमी आणि त्या रामनवमीसाठी त्यांनी ते कार्यक्रम ठेवला होता. पण ह्या ताईंनी त्यांना रामनवमीचा कार्यक्रमही होऊ दिला नाही. काही सोसायटीच्या लोकांना त्रास होत होता तर ताई गोड बोलून सांगायचं होतं, मुलांनी आपली आई मावशी बोलतीये म्हणून ऐकून घेतलं असतं ना. पण तुम्ही तिथे पोलीस लाठीचार्ज करताय. काय सत्तेचा हा गुरूर आहे का तुमचा? ही मुलं उद्याची पिढी आहेत, वोटर आहेत ताई तुमचे. या खासदार मॅडमनी, नवनिर्वाचित खासदार मॅडमनी आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या गणपती मंडळ आणि यांचं रामभक्त मंडळ आहे, या मंडळाला रामनवमीच्या दिवशी रामाची पूजाही करू दिली नाही. हेच तुमचं रामप्रेम आहे कारण या पुढच्या पिढीला तुम्ही हेच विचार देणार आहात का की राम तुमचा आहे, राम आमचा आहे? ताई, राम सगळ्यांचा आहे, तुमचा पण आहे, आमचा पण आहे, या विद्यार्थ्यांचा पण आहे.
दरम्यान या संपूर्ण घटनेनंतर खासदार मेधा कुलकर्णी या सोशल मीडियावर चांगल्या ट्रोल झाल्या. त्या सोशल मीडियावर ट्रोलिंगनंतर स्वतः मेधा कुलकर्णी यांनी आपली भूमिका मांडली. पाहूयात नेमकं काय म्हणाल्यात मेधा कुलकर्णी.
रामनवमीच्या दिवशी खासदार मेधा कुलकर्णी यांनी, म्हणजे मी, रामाची मिरवणूक बंद पाडली अशा प्रकारचं मीडियामधनं आणि सोशल मीडियामधनं सगळीकडे प्रसारित होतंय. मी थोडे दिवस दुर्लक्ष केलं कशासाठी प्रतिक्रिया द्यायची, पण हे वारंवार आता व्हायला लागलं म्हणून मी या संदर्भातली खरी माहिती जी आहे ती लोकांसमोर मांडते. एकतर ही मिरवणूक नव्हती, Rambagh colony या ठिकाणी MIT युनिव्हर्सिटीच्या दारामध्ये गेटच्या बाहेर विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आयोजित केलेला हा धांगडधिंगा होता. गोलीमार भैजेमे, खल्लास अशा प्रकारची गाणी आणि डेसिबलच्या पातळीला काहीही सुमार नव्हता. त्या ठिकाणी असलेल्या नागरिकांनी हे असह्य होऊन अनेक वेळेला दुपारपासून अनेक वेळेला संध्याकाळपर्यंत खाली चकरा मारल्या. नुकतीच एका आजींची हार्टचं ऑपरेशन झालेलं होतं, त्यांना हॉस्पिटलमधनं घरी आणलं होतं आदल्याच दिवशी. त्यांच्या हार्टचे ठोके वाढले किंवा मोठ्या प्रमाणात आवाज सहन न होऊन त्यांच्या सुना असतील, भगिनी असतील, खाली आल्या आणि त्यांनी त्या विद्यार्थ्यांना खूप वेळा विनंती केली. त्यांनी राजकीय मंडळींना अनेक वेळेला फोन केले, त्यांनी पोलिसांना अनेक वेळेला फोन केले. तिथे तर 2 पोलीस तैनात पण होते, परंतु कोणीही काहीही केलं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा मला फोन आले तेव्हा मी त्या ठिकाणी प्रत्यक्ष गेले. मी पाहिलं की हा धांगडधिंगा प्रत्यक्ष होताना मी पाहिला. मी मुलांशी चर्चा केली, मुलं ऐकण्याच्या तयारीत नव्हती. नागरिकांनी सुद्धा अनेक वेळेला जेव्हा लोकांना फोन केले, म्हणजे नागरिकांचं वर्जन सुद्धा आपण ऐकू शकता. मुलं एकीकडे म्हणत होते की आम्ही नुकतीच आरती केलेली आणि आता आम्ही एन्जॉय करतोय. एकीकडे मुलं म्हणतात की आम्ही आरती आत्ताच केली आणि मीडियावर मुलं असं म्हणतात की आम्हाला आरती करू दिली नाही. म्हणजे एकवाक्यता काही आहे की नाही? आणखीन एका सोशल मीडियावर मी असं ऐकलं ज्याच्यामध्ये काँग्रेसच्या आमच्या एक भगिनी सुद्धा त्यांना त्यांचा कैवार घेताना दिसतायत. ते युवक असं म्हणतायत की बहुजनांचा आणि रामांचा काय संबंध आहे? रामाचा त्यांची पूजा करण्याचा अधिकार फक्त अमुक एका समाजाला. आम्ही असं काही म्हटलेलं नाही, पुरावा द्या आम्हाला तुम्ही. असं आम्ही एवढंच म्हटलं की राम हे प्रजाहित दक्ष राजा होते आणि रामालाही प्रत्यक्षामध्ये हा होणारा नागरिकांचा त्रास आवडला नसता. आणि कुठेही अशा प्रकारे हिंदूंच्या सणांना बदनाम करण्याचं कारस्थान जर कोणी करत असेल तर तिथे आम्ही जाणार, आम्ही ते हाणून पाडणार. अशा प्रकारच्या कुठल्याही पद्धतीने आमचे सण हिंदी चित्रपटातील अश्लील गाणी लावून साजरे केले जाऊ शकत नाहीत. प्रत्येकाला देवदेवतांच्या पूजा करण्याचा, आरती करण्याचा अधिकार आहे. त्याच्या बाह्य तिथे गोष्टी चालल्या त्या म्हणून पोलिसांनी कारवाई केली. पोलिसांना लाठीचार्ज करायला कोणी सांगितलेलं नाहीये. प्रकारे म्हणजे 50 डेसिबलची परवानगी असताना 98-100 डेसिबल पर्यंत आवाज पोहोचतो. लेझरची परवानगी नसताना लेझरचा वापर केला जातो. हिंदूंचा सण हा उत्साहात साजरा झालाच पाहिजे, पण त्याचबरोबर तो सभ्यतेने सुद्धा झाला पाहिजे, हा आमचा आग्रह आहे. पोलिसांशी उर्मटपणा म्हणजे आमच्याशी उर्मटपणा तर मुलं करतच होती, ते आमच्या अंगावर तर धावून आलेच, त्याचबरोबर ते पोलिसांच्याही अंगावर धावून गेले. त्यांना लाठीचार्ज करायलाही कोणी सांगितलेलं नाही आणि त्यांनी केलेले आम्ही पाहिला नाही. आम्ही फक्त एवढीच विनंती केली की तुम्ही जर 2 स्पीकरची परवानगी दिली असेल तर 2च ठेवा, बाकीच्या गोष्टी इथे चालू देऊ नका. पोलिसांनी जी कारवाई केली ती त्यांच्या नियमाला अनुसरून केली. आम्ही जी मागणी केली की हिंदूंचे सण अतिशय योग्य पद्धतीने साजरे झाले पाहिजेत नागरिकांच्या हितासाठी. मेधा कुलकर्णी कायम दक्ष राहील त्यांच्या अधिकारासाठी, त्यांच्या अधिकारांचं संरक्षण करण्यासाठी मी कायम उपलब्ध आहे. सर्वांनी माझे फोन नंबर मी खाली इथे देते, मला कधीही फोन करा, अशी जर वेळ आली तर मी त्या ठिकाणी येईन.
दरम्यान या घटनेमुळे विरोधकांकडून ऐन निवडणुकीत हा मुद्दा रंगण्याची शक्यता असून यामुळे भाजपाच्या आणि खासदार मेधा कुलकर्णी यांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.